मित्र हो नमस्कार. मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. चॅनेलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर आपलं चॅनल लागले सबस्क्राईब करून टाका. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवणार आहे त्या नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचणार, त्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे हे तुम्हाला समजलेलं आहे टायटल आणि थंबनेलमुळं. खरं तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये, महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशामध्येच आत्ता फक्त विषय असा झाला की तो बीड पुरताच मर्यादित लोकांपर्यंत पोहोचतोय. की यंत्रणा किंवा प्रशासकीय अधिकारी, पोलीस यंत्रणा, अशा यंत्रणा राजकारण्यांच्या सांगण्यावरून कसं काम करतात, कसं डिपार्टमेंट हलवलं जातं, हे आत्ता फक्त आपण बीड पुरतं बघतोय. परंतु ॲक्च्युली हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राचाच आहे. तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठल्याही जिल्ह्यात गेला, आता म्हणतात ना सापडला तो चोर, त्याच्यामुळं त्या ठिकाणी बीडची बदनामी होते किंवा बीडबद्दल ह्या गोष्टी बोलल्या जातात आणि बीडमध्ये जास्त प्रमाणात आहे, नो डाऊट. पण महाराष्ट्रात दुसरीकडे कुठंच नाही का असं, असंही नाही. हे सगळ्या राज्या सगळ्या राज्यांमध्ये, सगळ्या जिल्ह्यांमध्ये असतं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती तयार होत असते. प्रत्येक जिल्ह्याच्या लोकांमध्ये असा एक विषय तयार होत असतो. जे पोलीस डिपार्टमेंट असतं, तिथलं जे कलेक्टर असतात किंवा जी महत्त्वाची पदं भूषवणारी जी ही प्रशासकीय माणसं असतात, ती सुद्धा एका कोणाच्या ना कोणातरी सांगण्यावरूनच तिथं आलेली असतात. कोणीतरी त्यांची त्यासाठी शिफारस केलेली असते, त्यांच्या मर्जीतली माणसं असावीत, त्यांचं ऐकणारे असावीत, अशी प्रत्येक राजकारण्याची ती इच्छा असते आणि त्याच्यानुसार संपूर्ण जिल्ह्यामध्ये तसं वातावरण ते तयार करत असतात. पण आता बीडमध्ये जे घडलं ते थोडं भयानकच होतं. कारण बीडचा जर पूर्ण विचार केला तर एक व्यक्ती किंवा एक कास्ट किंवा एक जात असं काहीतरी अँगल दाखवण्यात आला आणि बीडची परिस्थिती ही खूपच वेगळी होती. आता मागच्या दोन दिवसामध्येच वाल्मिक कराड या एका व्ही I P treatment घेणाऱ्या आरोपीला, आता व्ही I P treatment आरोपीला देतात का, इथून सगळ्यात मोठी कायद्याची जी चेष्टा केली गेलेली आहे ती इथूनच केलेली आहे. की ज्या जो माणूस एका खुनासारख्या महत्त्वाच्या, जो खूप महत्त्वाचा आणि खूप डेंजरस असा विषय आहे त्याच्यामध्ये तो माणूस आरोपी आहे, परंतु त्यांना व्ही I P treatment दिली जाते. त्यांना काही झालं तर एका जिल्हा रुग्णालयात हलवलं जातं आणि त्या जिल्हा रुग्णालयामध्ये सुद्धा तिथं व्ही I P ट्रीटमेंटच दिली जाते. ज्या जिल्हा रुग्णालयामध्ये C C T V cameras नसतात, ज्या जिल्हा रुग्णालयामध्ये तो जिथं जातोय तिथं कोणीही बाजूनी कुठलाही कोणीही त्या ठिकाणी जो स्टेटमेंट घेण्यासाठी आलेला असतो असा कोणीही रुग्ण त्या ठिकाणी नसतो. ही सगळ्यात महत्त्वाची बाब. मग याच्यामधून संशयाचे धागेदोरे बाहेर पडतात. खरं तर झालंय असं, ज्या रुग्णालयामध्ये आयसीयू सारख्या विभागामध्ये, जिथं अतिदक्षता विभाग म्हटला जातो, खरं तर अतिदक्षता विभागामध्ये माणसाला त्याच वेळेस टाकलं जातं किंवा आयसीयू मध्ये त्याच वेळेस भरती केलं जातं, ज्यावेळेस माणसाची प्रकृती ही अत्यंत चिंताजनक असते. त्याचं बाहेर कुठेही त्याच्याबद्दल ही केली म्हणजे ट्रीटमेंट होऊ शकत नाही, म्हणून ते अतिदक्षता विभागामध्ये घेतलं जातं. अशा अतिदक्षता विभागामध्ये डॉक्टर अशोक थोरात हे जे त्या जिल्हा रुग्णालय, बीड जिल्हा रुग्णालयाचे जे कोण मेन आहेत, त्यांनी त्या ठिकाणी त्यांना भरती केलं. वाल्मिक कराड आणि अशोक थोरात यांचे काय संबंध हे पुढे जाऊन मी तुम्हाला सांगणारच आहे, पण त्याच्या आधी थोडीशी पार्श्वभूमी सांगतो. तिथं घेऊन येणारे पी आय जे पोलीस अधीक्षक आहेत शीतलकुमार बल्लाळ, हे त्यांच्या खांद्यावरती हात टाकून वाल्मिक कराडला तिथं घेऊन येतात. मीडियावाले कॅमेरे कोणी घेऊन आलं समोर तर त्यांना दरडावतात, ए तू बाजूला हो रे, ए तू तिकडे जा रे. ह्या सगळ्या गोष्टी हे पी आय जे शीतलकुमार बल्लाळ आहेत तेच करतात. आणि हेच शीतलकुमार बल्लाळ यांच्यासोबत रोहित कांबळे नामक त्यांचा पी ए सोबत असताना सुद्धा त्याला त्या गाडीमध्ये बसवण्यासाठी मदत करतात. हेच शीतलकुमार बल्लाळ यांच्यासोबतच सनी आठवले या एका अतिशय महत्त्वाच्या गुन्ह्यात आतमध्ये असलेला त्याला फोन करून सांगतात की मी एस पी सोबत बोलतो किंवा एस पींना सांगा माझा कॉल आलता. मग कोण आहेत वाल्मिक कराड जे एस पींना बोलतात की एस पींना नाव माझं नाव सांगा? कुठले राजकारण मोठ्या पदावरती आहेत, मंत्री आहेत, काय आहेत, काही नाही, परंतु फक्त आणि फक्त दहशतीच्या जीवावरती हे सगळं उभं केलेलं. आता हेच शीतलकुमार बल्लाळ त्यांना रात्री बेरात्री त्या ठिकाणी हलवतात. त्या ठिकाणचे अशोक थोरात हे पंकजा मुंडेंचे कट्टर आहेत. त्यांचं एक हॉटेल सुद्धा आहे म्हणे, आलिशान हॉटेल आहे बीडमध्ये. त्या बीडमध्ये हॉटेलमध्ये जातानाच पुढं अगदी म्हणजे आत एंट्री केल्यानंतर जे मोठा त्यांच्यासमोर फोटो लावलाय, जिथं पंकजा मुंडेंचा आणि त्यांचा फोटो आहे, अशोक थोरातांचा. आता या अशोक थोरातांबद्दल सुद्धा अनेकांमध्ये संशय निर्माण झाला की या अशोक थोरातांनी च्या मार्फत तिथून काही गोष्टी झाल्यात का? म्हणजे अशोक थोरातांना अशोक थोरातांनी तिथं बोलवून घेतलं आणि त्या कश म्हणजे ज्या रुग्णालयामध्ये त्यांच्या त्यांना बसवलं गेलं किंवा त्यांच्यावर ट्रीटमेंट झाली त्या ठिकाणाहून रात्रीत काही गोष्टी झाल्यात का? उदाहरणार्थ त्यांची संपत्ती सरकार जमा होते, मग ती संपत्ती काही ट्रान्सफर करण्यात आली का? किंवा अनेक गोष्टी, कारण मीडियाने सुद्धा याच्यामध्ये खूप चांगलं लक्ष घातल्यामुळे मीडियाच्या हातून काही सुटलेलं नाही, परंतु संपूर्ण twenty four by seven media तिथं उपलब्ध राहत नसते. सो त्या मधल्या कालावधीत आणि शेवटी पोलीसही आपले, डॉक्टरही आपले, पूर्ण सिस्टीमच आपली. याचसाठी सर्वसामान्य ज्यांना वाटतं की संतोष देशमुखांना न्याय मिळावा, त्यांचं म्हणणं असं आहे की ह्या सगळ्या आरोपींची ही रवानगी ही एका पुण्यासारख्या किंवा मुंबईसारख्या ठिकाणी व्हावी, जिथं media twenty four by seven available राहू शकतो. मीडियाला सुद्धा काही काही प्रमाणात त्या ठिकाणी मर्यादा आहेत. सो त्याच्यामुळे मीडिया सुद्धा बऱ्यापैकी ॲक्टिव्ह असतो, परंतु पूर्ण वेळ ॲक्टिव्ह राहणं त्यांना सुद्धा पॉसिबल नाही. त्याच्यामुळे या डॉक्टरांमार्फत काही गोष्टी घडल्यात का हेही समजणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमची काय मत आहेत? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनेल बोलके भावा हे सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.